स्वागत आहे आपल्या यूट्यूब चॅनलवरती. चॅनलचं नाव आहे सासरची माणसं. तर कसे आहात सर्वजण? मस्त आहात ना? मी पण मस्त आहे. तर व्हिडिओ बनवण्याचा मुद्दा असा आहे, तर मला बनवायचा नव्हता, पण तुम्हाला सांगते आता मी विषय सांगते. तर मला आता मीशोचे मी हे घेतलेले आहे की कपड्याचं वगैरे आपण जाहिरात करायची आणि त्यांचे कपडे परत वापस करायचे. तर आता बायकांच्या आता ट्रेंडिंगनुसार त्यांना ड्रेस जसे पाहिजे असते तसं आपण मागवतो. मी मागवत असते जेणेकरून माझा पण काहीतरी फायदा झाला पाहिजे आणि बायकांचं पण काहीतरी कसं आता आमचं मॅक्सी ड्रेस, पंजाबी ड्रेस या बायका काही ते घालत नाही, म्हणून त्यांना जे आवडेल मी तसे कपडे त्यांना मागवत असते. तर आता मस्तपैकी हा ड्रेस मी मागवलेला आहे. तर स्कर्ट टॉप आहे आणि हे टॉप आहे. आता यात सर्व मी पूर्णपणे झाकलेले, यात कोणताच तर मला काढायचा नव्हता तर मी काढते. तर यात मी पूर्णपणे झाकलेली आहे आणि यात प्रमोशन करणं हे मी काही चुकीचं करत नाही. काहीतरी आपल्याला दोन पैसे येणार आहे त्या हिशोबानेच करते, कारण यूट्यूबवरती तुम्हाला माहिती आहे व्ह्यू जास्त जात नाही, म्हणून इंस्टाग्रामवरती मेहनत चाललेली आहे आणि यूट्यूबवरती पण करत असते मेहनत, तर असं नाही. तर भरपूर असे प मी हे घेतले होते, लाल फ्रॉक पण घेतली होती, ती पण बऱ्याच जणांना आवडली होती. तर आता हे मी स्कर्ट टॉप घेतले, याच्यामध्ये काही वाईट खराबी आहे का मला नक्की सांगा. तर ह्यांचं आला आल्या आल्या म्हणते हे असलं काय घातलंय मला अजिबात नाही आवडत आणि तू ही कुणासाठी घालते, अशी यांची बोलायची पद्धत. तर कुणासाठी घालते म्हटल्यानंतर म्हणजे आता काय बोलायच्या पुढे तर काय बोला माणसाने, काहीच बोलू शकत नाही. काय बोलणार असल्या माणसासोबत, असल्या विचारांच्या माणसासमोर आपण काहीच बोलू शकत नाही.
हा, काय नाही, म्हटलं ठेव मग.
काय करणार, काय बोलणार ह्या विचारा असल्या विचारांच्या माणसासमोर आपण काय बोलणार, काहीच बोलू शकत नाही. आणि असले कपडे मला अजिबात नाही आवडत, असलं नाही घालायचं, तसलं नाही घालायचं, असं चाललंय. काय खराबी या ड्रेसमध्ये? हा, आणि कुणासाठी घालते?
हा, माझ्यासाठीच घालते, पण मला म्हणजे कसं कमेंट आले की ते मला आवडणार नाही ना, त्याच्यामुळं.
काय कमी? हा, कमेंट आले हे माझे. मी आता आतापर्यंत यूट्यूबवरती मी हे पोस्ट केलेलं नाही.
काय करणार?
इंस्टाग्रामवरचे जे प्रमोशन करायचे मी ते, कारण ते इंस्टाग्रामवरतीच मर्यादित असते प्रमोशन, हे यूट्यूबवरती नाही. यात काय खराबी मला एवढं सांगा, काय खराबी? एवढं छान तर आहे.
छान आहे पण <laughs> काय करणार?
आता तुम्ही काय बोलूच नका. द दर्शन आलं ना असं तमाशा असतोय.
पोरी असंच असते, असला पाहिजे. काय खराबी नाही. आता मी सगळं हेच करणार आहे.
अरे कशामुळं म्हणजे काय?
हम्म? हे संशय स्वभाव आहे ना माणसाचा आहे ना, कुठपर्यंत घेऊन जातो सांगू शकत नाही. असल्या असल्या स्वभावाला माणसाकडे औषध पण नसते.
नाही नाही, संशय कधीच घेऊ शकत नाही, आहे की नाही? कशामुळे घ्यायचा संशय? दोन लेकरं झाले, कशामुळे संशय घ्यायचा काय?
हम्म तुमचं हम्म आता जीभ नका तोत्री वळवू, ऐका सगळं जाईन त्याच्यात ऐकायला.
आपल्याला विश्वास असल्यानंतरच माणूस हे करू शकतो ना. हा हा हा, जाऊ दे ना मग काय, चुकीचं थोडी बोललं आहे का नाही बा?
हम्म जीभ तोत्री वळते ना, काय काय बोल.
हा.
पुरी लगेच घाबरायला चालू करतात बघा.
लोक कशाला? हा, म्हणजे लगेच असं कमेंट द्यायचं आहे.
हा बघा, पुरी लगेच अशा घाबरतात. कळू द्या ना जगाला पण. काय खराबी या ड्रेसमध्ये एवढं सांगा मला.
ड्रेसमध्ये खराबी नाहीये, पण आपलं म्हणजे कसं, नाही नाही, बोलण्याची पद्धत पण खराबी नाही, पण आपण आपल्या वयाच्या प्रमाणे वागायला पाहिजे का?
बोलण्याची पद्धत खराबी आहे का नाही? काय माझं वय आता तुम्हाला सांगते.
<laughs> कारण की दोन मुली झाल्यात आहे का नाही?
अहो दोन मुली.
हे लुक म्हणजे नाही नाही, हे लुक
हे लुक म्हणजे काय कपडे आहेत हे लुक आउट. साठ साठ वर्षाच्या बायका असे कपडे घालतात. आणि हे माझं लुक म्हणजे ना, मला ना जसं माझं लग्न झालं ना तसं मला ह्यांनी ना नाही का काय म्हणते, एखादी वयस्कर बाई कशी असती, मला एवढं माझा माझा घाण अवतार असायचा एकदम. तुम्ही माझे पहिले जुने व्हिडिओ बघत असताना एकदम.
छानच होते आणि
आणि जेव्हापासून आम्ही थोडंसं कमवतोय, आम्ही दोन पैसे यायला लागले, आम्ही स्वतःवर खर्च करायला लागलो, तर ह्यांना म्हणजे काय होतं सगळ्यांनाच बरं का, काय होतं काय कळतच नाही म्हणजे सासरच्या लोकांना.
हा.
अशी गोष्ट आहे.
लुकच मला कसे म्हणजे एकदम खतरनाकच लुक लागला. <laughs> बा. <laughs> माझी दीदी सांगत, म्हणजे दीदीने डिसाईड केलं, पप्पा येस ओके म्हणून तर मग.
एवढंच येतं बोलायला, एवढंच. काय खराबी काय ह्या ड्रेसमध्ये? आणि हे माझे फक्त कंपनीचे promotion.
दीदी, yes okay, yes okay dress.
त्यांना मी तुम्हाला तुमच्या याच्यासारखेच एकदम काय म्हणतात खेड्यातली न शिकलेली पोरगीच करायची होती ना तुम्ही. न शिकलेली, आता शिकलेल्या केल्या तुम्ही, पण शिकलेले नाही ना हे करू शकत. अडाणी एकदम गवार गवार बायको. हम्म? आणि मला पण गवार करून ठेवले बरं का अक्षरशः. मला मी उगं हे करते.
हम्म.
गावात.
तुला कधी मध्ये
चला जाऊ दे, मी जास्त काही बोलत नाही.
तक केली.
एवढंच येतं ह्यांना. सणासूद आले ना असं तमाशा करायचा घरामध्ये की पुरीने घाबरलं पाहिजे, सगळं काय काय केलं पाहिजे. आणि याचं कारण पण तेच आहे नाही का, ताईंनी माझी व्हिडिओ काढला गावाला नाही जायचं वगैरे, तर त्याचं कारण पण तेच आहे. कारण कसं असतं, प्रत्येक सुनेला दोष दिला जातो, सुनेलाच दोष दिला जातो. तर जे व्हायचं ते होऊ द्या, आता काय व्हायचं ते होऊ द्या, जाऊ द्या, होऊ द्या, माझं वाटं होईना होऊ द्या, आता काय होईन, झालं तर झालं, माझं होईन ना, जाऊ द्या.
पाणी
तर चला बाय बाय, एवढंच बोलायचं होतं तर काढून ठेवते. मी इंस्टाग्रामवर व्हिडिओ काढला, मी पोस्ट केला, नाही पोस्ट नाही केला अजून, एडिटिंग करायचं आहे. हा ड्रेस उद्या जाईन लगेच, जिथून आणलाय तिथून जाईन परत, प्रमोशन केला, ह्याचे मला पैसे भेटतात, असं नाही की फ्रीमध्ये. आपण ड्रेसची खरेदी केली ते रिटर्न आपल्याला पैसे भेटतात परत. अजून लोकांनी जर खरेदी केली या ड्रेस थ्रू तर आपला फायदा असतो. आणि बायकांना कसं आता ट्रेंडिंग असे ड्रेस आवडतात, यात काय खराबी आणि कुठं काय मी घाण दिसते का, अश्लील दिसतोय हा ड्रेस घातलेला, अश्लील दिसतोय का, लय अवघड आहे. तर चला बाय बाय. असं हे होतं ना तो एक. चला बाय बाय, भेटूया उद्याच्या व्हिडिओमध्ये. असाच कालच मी व्हिडिओ काढलं होतं, हे माणूस नाही सुधारणार. चला बाय बाय.